शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर बाप्पांचा आपल्या घरातील आज दुसरा दिवस होता आणि मी आठवणीने आज रांगोळीचा व्हिडिओ घेतला, कारण का पहिल्या दिवशी रांगोळीचा व्हिडिओ घ्यायला विसरली. आणि घरातील वातावरण खूप मस्त आणि प्रसन्न होतं, कारण का आमची आरती झालेली होती. आणि काल मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं बाजूच्या काकूंनी जास्वंदाच्या फुलाच्या कळ्या दिलत्या, तर त्याची फुलं किती मस्त आलेत बघा. आणि माझी देवपूजा पण झालेली. तर आज संडे होता, त्याच्यामुळे साहेबांना नाश्त्यामध्ये पोहे बनवून दिले आणि दीदींनी आमच्या दोघींसाठी बनवली कॉर्न मॅगी, ज्याच्यामध्ये कॅप्सिकम पण टाकलेलं होतं त्यांनी. मॅगी खूप मस्त झालेली आणि टेस्टी मॅगी आम्ही दोघींनी खाल्ली. आणि आज संडेच होता, त्याच्यामुळे आम्ही सगळेच घरी होतो, म्हणजे साहेब आणि दीदी पण घरीच होते, त्याच्यामुळे मस्ती वगैरे केली. पाच सहाच्या दरम्यान सगळी भांडी वगैरे मी घासून घेतली आणि वातावरण खूप छान आणि थंड झालेलं होतं, त्याच्यामुळे मस्तपैकी आल्याचा चहाची ऑर्डर होती साहेबांकडून, ती चहा बनवली. आणि नंतर मग आम्ही थोडा वेळ बसलो आणि दुसऱ्या एका बाजूच्या काकूंनी त्यांच्या गणपतीचं दर्शन घ्यायला आम्हाला बोलवलं, तर आम्ही तिथे गेलो आणि त्यांनी मस्तपैकी पेढ्याचा मोदक दिला, तो खाल्ला. आणि त्यांनी स्नॅक्समध्ये आम्हाला वडापाव दिलेला, जो की आमचा फेवरेट, ते खाल्लं. आजच्यापुरतं एवढंच. असेच व्हिडिओ घेऊन भेटू नंतर. बाय.